पुण्यामधल्या तापमानात सुद्धा मोठी वाढ झालेली दिसते. उन्हाच्या चटक्यामुळे आजारांमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. सर्दी, खोकला, तापाच्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसते. पुण्यामध्ये सरासरी तापमान हे एकोणचाळीस अंशांवर पोहोचलंय आणि नागरिकांना त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी, प्रशासनानं केलेलं आहे. पुणेकर उन्हाळ्यामुळे सध्या चांगलेच हैराण झाले. सरासरी एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान पुण्याचं सध्या झालेलं आहे आणि उन्हाच्या चटक्यांमुळे विविध आजार सुद्धा होताना दिसतात. सर्दी, खोकला, तापाच्या रुग्णांमध्ये प्रचंड वाढ होतीये, तर व्हायरल आजाराचे रुग्ण वाढलेले पाहायला मिळतात. कडक उन्हामध्ये जाताना काळजी घ्यावी असं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे.
पुण्याचं तापमान हे जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. उन्हाचा चटका लागत आहे आणि आम्ही पाहतो आहोत की काही व्हायरल रेस्पिरेटरी इन्फेक्शनचे पेशंट्स यांची वाढ झालेली आहे. सर्व नागरिकांना ह्या यातून निवेदन करतो की उन्हात उघडं फिरणं टाळा, डोक्यावर छत्री किंवा टोपी असू द्या, कडक उन्हामध्ये फिरू नये आणि व्हायरल इन्फेक्शनचा धोका आहे तर गर्दीमध्ये आपण असाल तर सगळ्यांनी निश्चितच मास्क वापरावा, हे एक रेस्पिरेटरी फिजिशियन म्हणून माझा सल्ला राहील.
तर तीव्र उन्हाळ्यामध्ये काय नेमकी काळजी घेतली पाहिजे, डॉक्टरांची आपण प्रतिक्रिया ऐकली. एकदा ग्राफिक्सद्वारे सुद्धा ही माहिती जाणून घेऊया. सध्या सर्व शहरांमध्ये तापमान प्रचंड वाढलंय. पुण्या मुंबईमध्ये सुद्धा तापमान वाढलंय, त्यामुळे थेट सूर्यप्रकाशामध्ये जाणं टाळा. पुरेसं पाणी प्या, दर अर्ध्या तासाच्या फरकानं पाणी पीत राहा. हलक्या रंगाचे सुती आणि सैलसर कपडे वापरा. दुपारी बाहेर फिरताना छत्री, त्याचप्रमाणे स्कार्फ डोक्यावर जरूर घ्या. चक्कर, डोकेदुखी, मळमळ, अतिघाम ही उष्माघाताची लक्षणं आहेत. अशी लक्षणं दिसतील तर ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या. अधिक त्रास झाला तर डॉक्टरांकडे जाऊन तपासून घ्या. काय करू नका, उन्हामध्ये अतिकष्टाची कामं करू नका. दुपारी बारा ते तीन या दरम्यान घराच्या बाहेर जाणं टाळा. तापमान जास्त असेल तर शारीरिक श्रमाची कामं टाळा.
Zee चोवीस तास.